सणासुदीच्या आणि सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मीरा भाईंदर महापालिकेकडून घोडबंदर येथील गायमुख घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे पंधरा ते अठरा ऑगस्ट या काळात या मार्गावरून अवजड वाहनांना प्रवास करण्यास मनाई करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ऐन सुट्ट्यांमध्ये प्रवाशांना पर्यायी मार्गांवर मोठ्या वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. या काळात वाहनधारकांनी प्रवासाचं नियोजन आधीच करणं गरजेचं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गायमुख घाटातील रस्त्यांची अवस्था खराब झाली होती. पावसाळ्यामुळे रस्त्यांवर खड्डे पडले होते, ज्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा येत होता. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मीरा भाईंदर महापालिकेनं रस्त्यांच्या डांबरीकरणाचं काम सुरू केलंय. हे काम पंधरा ऑगस्टच्या रात्री बारा वाजून एक मिनिटांपासून होऊन अठरा ऑगस्टच्या पहाटे पाच वाजेपर्यंत चालणार आहे. घोडबंदर मार्ग हा ठाणे, वसई, विरार, मीरा भाईंदर, गुजरात, बोरिवली आणि दहिसर या भागांना जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग आहे. अवजड वाहनांना बंदी असल्यामुळे आता त्यांना भिवंडी, काल्हेर, मुंबई नाशिक महामार्ग आणि चिंचोटी मार्गांचा वापर करावा लागणार आहे. या पर्यायी मार्गांवर अवजड वाहनांचा वाढलेला भार आणि सुट्ट्यांमुळे बाहेर पडणारी खासगी वाहनं यामुळे मोठ्या प्रमाणावर कोंडी निर्माण होण्याची शक्यता आहे. मागील सुट्ट्यांमध्येही अशीच कोंडी दिसून आली होती, ज्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला होता. ठाणे वाहतूक पोलिसांनी वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे बदल केले आहेत. पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजल्यापासून अठरा ऑगस्टला पहाटे पाच वाजेपर्यंत अवजड वाहनांना घोडबंदर रोडवर प्रवेश नाही. सर्व अवजड वाहनांना पर्यायी मार्गांचा वापर अनिवार्य करण्यात आलाय. सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी आणि कामाची गती वाढवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय.